नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Shital rangoli आर्टमध्ये. आपण बनवत आहोत सुंदर, सोपी आणि आकर्षक अशी फ्री हॅन्ड रांगोळी. तुम्ही कुठल्याही सणासुदीला ही रांगोळी नक्की काढू शकता. तर चला मग सुरुवात करूया. या पद्धतीने मी मध्ये सर्कल शेपमध्ये डॉट देऊन घेतले आहेत. चमच्याच्या साहाय्याने त्याला डॉटला आपण या पद्धतीने मागे ओढत आहे मी. आपलं इथं सोपं सुंदर फूल इथं तयार झालं आहे. परत याच्या मधोमध परत एक एक डॉट मी इथे देते. परत चमच्याने आपण आता या पद्धतीने छोटे छोटे डॉट करून मधली आपली जी पाकळी आहे त्याच्यावरतून या पद्धतीने डॉट घेऊन आता हे डॉट आपण या पद्धतीने असं बोटाने मागच्या साईडला खेचून घेऊया.
या पद्धतीने आपण जी वरची मोठी मधली पाकळी काढली होती त्याच्यावरती इथे मी पानाचा शेप इथे बनवत आहे. एका कांडीच्या साहाय्याने मी इथं हे बनवत आहे. याऐवजी तुम्ही माचीसची काडी पण वापरू शकता. या पद्धतीने अशी उभी रेष मारायची आणि त्याच्यामध्ये आपल्या पानाच्या शेपमध्ये ज्या काड्या काढत असतो आपण तशा काड्या काढायच्या, त्याच्यामध्ये पान आपलं तयार होतं इथे.
जे नवीन शिकणारे आहेत त्यांच्यासाठी सोपी पद्धत आहे. बघा किती छान आपली रांगोळी ते दिसत आहे. झटपट तयार होते ही रांगोळी. ज्या मधल्या पाकळ्या आहेत त्याच्यामध्ये या पद्धतीने 3-3 डॉट देते मी. 2 खाली पडायचे आणि त्याच्यावरती एक डॉट आणि याला बोटाने आपण याच्यामध्ये लाल रंगाचा एक मी मोठा ठिपका दिला आहे. त्याच्यामध्ये आपण बोटाने प्रेस करून त्याच्यामध्ये परत एक पिवळा रंग भरत आहे. आपण रांगोळी अशीच ठेवली तरी रांगोळी छान दिसत आहे. तुम्हाला जर त्याच्यामध्ये रंग भरायचा असेल तर तुम्ही रंग भरा, रंग भरूनही सुंदर दिसते. अशी ठेवली तरी छान दिसते. तुम्ही नक्की एकदा ही रांगोळी ट्राय करा. रांगोळी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून मी जे रांगोळी व्हिडिओ नेहमी आणत असते, काढत असते मी, ते तुमच्यापर्यंत नक्की पोचतील. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.